हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. या या चहा घ्यायला. रस्त्याला दोन मावशी चालल्या होत्या, तर त्यांनी आवाज दिला किचनच्या खिडकीतून. त्यांनी बघितलं शारदा काय करते, काय चाललंय, तर म्हटलं व्हिडिओ बनवू राहिले. आत्ताच ऑफिसमधून आले आणि तुम्ही बघाल तर माझे केस कसे, माझा चेहरा कसा खूप दमले. तर तसेच व्हिडिओला सुरुवात केली आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज आमची हौसा आली नाही, तर त्याच्यामुळं सकाळचे भांडे बघा किचनवर. म्हणजे असं होतं का सगळेच कामं आवरले जातात दोन हातानेच, असं काही नाही. तर पसारा पण घरामध्ये असतो, किचनवरती पण आहे, डायनिंगवरती आहे. आणि हे बघा शेवग्याच्या शेंगा, माझ्या इथं शेवग्याचं झाड आहे, तर त्या झाडाला आलेल्या पहिल्या शेवग्याच्या शेंगा आहे. तर मी परवा आता इडली बनवील, म्हणजे इडली सांबर बनवता येईल. तर इडली सांबरासोबत शेंगा ह्या छान लागतात शेवग्याच्या. तर चला, आधी पण शाळेतून आला आहे, हे पण ऑफिसमधून आले, आत्ताच आलो आहे. आता चहा ठेवते, त्या मावशींना आले त्यांना पण ठेवते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या या. या आत्या आणि मावशी आल्या आहेत माझ्याकडे बसायला. तर येतात अधूनमधून, त्यांना वाटलं का ते फिरायला निघाल्या होत्या, तर मी दिसले खिडकीमधून आणि मग त्यांनी मला आवाज दिला. मग म्हटलं या चहा घ्यायला, तर आल्या आहे बसायला. आणि त्यांना माझ्या इथं आवडतं, त्याच्यामुळं कधी पण येतात त्या. आणि हे सर्व खरं तर आपल्या स्वभावावरती असतंय का आपण कसं वागतो, कसं बोलतो, त्याच्यावर सर्व काही अवलंबून असतं.
छान झालं का आता वरती घेतलं बांधायला का?
हा, वरती बांधायचं काम चालू आहे.
पाहिलं मी तिकडं
तेच नाही दाखवायला पाहिजे, घर आहे तिथं पसारा, माणसं, पोरं, सगळ्याच गोष्टी आहे का मावशी,
ते म्हणलं
आल्यानंतर किती
मग ते
दिसाना इकडून,
पसरा.
पण दाखवायला पाहिजे.
आता इथे बसलो गार्डन मध्ये, म्हणलं हे काय दिसाना, म्हणलं
नाही नाही, आल्यानंतर किती राहतात ते पण दाखवायला पाहिजे.
मग ते पण पाहिजे.
दिदी पण आली वाटतं.
नुसतं तर एवढं आपलं काय घर नुसतं टापटीप पाहिजे.
नाही नाही, चांगलं दाखवायचं नाही ना, बाकीचं नको दाखवायला. मग चांगलं तर कोणी पण दाखवेल.
मग
आता आले का तिकडनं दुकानावर होते?
चालूच असतं बाई.
हा, मी आत्ताच आले.
रोज जाते का?
हा हा
वेळ मग काय उलट चांगलं आहे. त्याला म्हणून पहिलं म्हटलं अगं वर तर घेतलं बांधायला, हो म्हणे.
हो, म्हटलं बरं झालं, जाऊ दे.
छान झालं, चल जाऊ दे. भाडेकरी आहेत ना.
हा, भाडेकरी आहे, चार याच्यात आहे, आता वरती तीन हो राहिले त्याच्यात पण.
तुझ्या पप्पाची ओळख आम्ही गेलतो बाई अंबरनाथला.
असं म्हणतात आपला स्वभाव चांगला असला ना तर रानचं पाखरू पण जवळ येतं. तर असाच माझा पण काहीसा स्वभाव आहे, म्हणजे मी अशी सर्वांशी व्यवस्थित बोलून चालून असल्यामुळे ना मग कोणी पण येता जाता माझ्याशी बोलतं. म्हणजे हे बघा, आता मावशी फिरायला चालल्या होत्या तरी पण त्यांनी मला खिडकीतून बघितलं आणि आवाज दिला तर आल्या बसायला. तर असं थोडंसं 10-15 मिनटं बोललं, गप्पा गोष्टी केल्या ना का छान होत वाटतंय. म्हणजे आता इथं मावशींना आणि त्यांना मी चहा ठेवला आहे. माझा आत्ताच चहा झाला ऑफिसमधून आल्यानंतर. रात्रीचे 7:45 वाजत आले. इथं आमच्या सर्वांच्या तयाऱ्या झाल्या. आम्ही चाललो एका बड्डेला, स्वयंपाक वगैरे करायचा नाही. हा दुसरा दिवस आहे. तर मी आता इथं पालक भजे बनवणार आहे. मस्त ताजा ताजा पालक आहे, तर मग म्हटलं चला पालक भजे बनवूया. तर व्यवस्थित पालक निवडून ठेवला होता. आता तो चिरून घेते, छान बारीक बारीक तुकडे करून घेते आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घेते. पूर्ण पाणी त्याच्यामधलं निथळून घ्यायचं. कांदा भजे तर आपण नेहमीच खातो, पण म्हटलं चला आज पालक भजे बनवूया. त्यानिमित्तानं मुलांच्या पण पोटामध्ये पालाभाजी जाईल आणि मुलं पण खातील. असे तर कोणी खायला बघती नाही मुलं पालाभाज्या वगैरे, पण मग असं काहीतरी बनवल्यानंतर खातात. तर मग आता इथं एकदम व्यवस्थित बारीक पालक चिरून घेतली. 2-3 पाण्याने व्यवस्थित पालक स्वच्छ धुवून घेतला आणि आता त्याच्यातलं पाणी सर्व काढून घेतलं, कढईमध्ये काढून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये लाल तिखट, हळदी पावडर, लसूण बारीक ठेचलेला, जिरा हे सर्व टाकून घ्यायचं आहे आणि बेसन पीठ टाकते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकली. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवते आणि पालक भजे बनवते. तर सर्वांनाच पालक भजे आवडतात खायला, तर भरपूरच बनवते आणि पापड पण तळायचे आहेत. मला वैशाली ताईंची कमेंट आली होती का ताई घरघंटी कशा पद्धतीने स्वच्छ करतात, एखादा व्हिडिओ बनवा. तर व्हिडिओ मी बनवला आहे रविवारी, तर तो व्हिडिओ उद्या तुम्हाला बघायला मिळेल. तर आज त्या व्हिडिओची एडिटिंग वगैरे करून आणि उद्या तुम्हाला तो व्हिडिओ पोहोचेल, तर नक्कीच बघा मी कशा पद्धतीने गिरणी स्वच्छ करून ठेवली. जी पिठाची माखलेली गिरणी असते तर एकदम नव्यासारखी मस्तपैकी व्यवस्थित आवरली, तर ती पण मी तुम्हाला दाखवेल. खरं तर मी दळण 4-5 दिवस झाले तेव्हाच पिठं सर्व प्रकारचे दळून ठेवले होते, पण खास मला वैशालीताईंची कमेंट आली होती का ताई गिरणी कशी स्वच्छ करतात दाखवा. तर ती 2-3 दिवस मी गिरणी तशीच किचनमध्ये ठेवली आणि शेवटी रविवारी मला वेळ मिळाल्यानंतर रविवारी दुपारी व्यवस्थित ती गिरणी एकदम स्वच्छ केली. तर 2-4 दिवस ती तशीच होती, नाही तर मी काय करते दळण झाल्यानंतर आहे ना लगेच गिरणी स्वच्छ करते, पण मला काही वेळच मिळाला नाही व्हिडिओ बनवायला. मग म्हटलं चला आता पुन्हा आज नाही केली तर मग 8-10 दिवस जोपर्यंत पीठ संपत नाही तोपर्यंत ती स्वच्छ पण करता येणार नाही. तर नक्कीच व्हिडिओ बघा. आणि आता तेल पण मस्त तापलंय, आता भजे तळून घेते. आणि भजे तळताना ना काय करायचं, एकदमच पहिल्यांदाच आपण भजे तेलामध्ये टाकल्यानंतर झाऱ्याने हलवायचे नाही, तर अशी उलथणी घ्यायची आणि उलथणीने ना एकदम व्यवस्थित भजे तेलामध्ये तळता येतात. आणि शेवटला ज्यावेळेस आपण तेलाच्या बाहेर भजे काढतो ना त्यावेळेस झाऱ्याचा वापर करायचा. व्हिडिओ खूपच लहान झालेला आहे, पण नक्कीच बघा. तर आता इथं आमचे मस्तपैकी गरमागरम भजे वगैरे खाऊन झाले, स्वयंपाक झाला, जेवणं झाले. आणि इथे ना मी साडीला फॉल लावून घेते. थोडासा फॉल उसवला होता तर मग म्हटलं चला बसले तर तो पण लावून घेते आणि व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.